एक ताजी बातमी येते धुळ्यामधून. धुळ्यातला गुंड guddya याच्या खून प्रकरणामध्ये मोठी घडामोड घडलेली आहे. या प्रकरणातले मुख्य आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. या दोन्ही मुख्य आरोपींना जवळ इंदोरमधून अटक करण्यात आलेली आहे. राजा भद्रा आणि छोटा पापा अशी या दोघांची नावं आहेत. गोयर गँगचा हा म्होरक्या आहे, त्यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि हे दोघंही या प्रकरणातले मुख्य आरोपी आहे. गेल्या काही दिवसांपासून अटकांचं सत्र सुरू झालं होतं. अकरा मुख्य आरोपींच्या शोधात पोलीस गेल्या अकरा दिवसापासून होते. यातल्या या आरोपींना मदत करणाऱ्या काही जणांना अटक करण्यात आली होती, पण ह्या दोन मुख्य आरोपींचा शोध सुरू होता आणि अखेर या दोघांना अटक करण्यात आलेली आहे. आतापर्यंत या प्रकरणातल्या अटक झालेल्यांची संख्या आता पंधरावर गेली आहे. आपण बघतोय धुळ्यामध्ये काही दिवसांपूर्वी गँगवॉरमधून गुंड जो आहे guddya याचा खून करण्यात आला होता. अत्यंत निर्घृणपणे त्याची हत्या करण्यात आली होती. दहा ते पंधरा जणांच्या टोळक्याने भर सकाळी भर रस्त्यामध्ये त्याचा तलवार आणि काठीने खून केला होता.